नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व आनंदाची अशी बातमी आहे, कारण की राज्य शासनाचं अतिशय महत्त्वाचं असं पत्रक निघालेलं आहे. या संदर्भात सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभागाचं हे पत्र आहे, दिनांक 5 जून 2025 रोजीचं. प्रति प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, धारणी. विषय: आदिवासी भागात कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत. संदर्भ या ठिकाणी 1 ते 3 देण्यात आलेले आहेत, पाहूयात. महोदया, उपरोक्त विषयावरील संदर्भाधीन पत्रान्वये एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धारणी व अधीनस्थ कार्यालयातील कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना संदर्भाधीन क्रमांक 2 व 3 येथील शासन निर्णयातील तरतुदीन्वये सहावा सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या 15% इतका किमान रुपये 200 व कमाल रुपये 1500 दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनाच्या मार्गदर्शनार्थ प्रस्ताव सादर केला आहे. 2. आदिवासी विकास विभाग शासन निर्णय दिनांक 5/2/1999 अन्वये आदिवासी उपाययोजना क्षेत्रात कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आला असून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 6/8/2002 अन्वये प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या 15% इतका किमान रुपये 200 व कमाल 1500 रुपये दरमहा या मर्यादेत अनुज्ञेय करण्यात आला आहे. 3. प्रस्तुत प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक 1 व 2 येथील शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेता सद्यस्थितीत आदिवासी उपाययोजना क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना सहाव्या सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर 15% इतका किमान रुपये 200 व कमाल रुपये 1500 दरमहा मर्यादेत सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करणे आवश्यक आहे. सबब परिपत्रक क्रमांक 3 येथे नमूद केल्याप्रमाणे संबंधितांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करावी, तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती नियमानुसार अदा करण्यात यावी ही विनंती. माननीय पवनकुमार बंडगर, कार्यसन अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे पत्रक काढण्यात आलेलं आहे.